सहकार महर्षी तथा माजी खासदार स्वर्गीय उत्तमरावजी ढिकले यांचे राजकीय, समाजकारण, सहकार, शैक्षणिक आणि सर्वच क्षेत्रात त्यांचा चौफेर वावर होता. क्रीडा क्षेत्रही त्यास अपवाद नव्हते. उत्तमराव ढिकले हे एक क्रीडापटूसुद्धा होते. समाजकार्य करताना त्यांनी खेळ आणि खेळाडू मोठे व्हावेत यासाठी प्रयत्न केले. त्यांच्या जयंतीचं औचित्य साधून स्वर्गीय उत्तमरावजी ढिकले स्पोर्ट्स फाउंडेशन, रामभूमी बहुउद्देशीय मंडळ यांच्या संयुक्त विद्यमानं मीनाताई ठाकरे क्रीडा संकुलात जिल्हास्तरीय फूटसाल अजिंक्यपद स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. या स्पर्धेचे उद्घाटन मराठा विद्या प्रसारक मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर सुनील ढिकले यांच्या हस्ते झाले. या प्रसंगी माजी नगरसेवक रुची कुंभारकर, उल्हास धनवटे, मराठा महासंघाचे अध्यक्ष अशोक कदम, सोमनाथ वडजे, नाशिक जिल्हा फुटसाल असोसिएशनचे अध्यक्ष दीपक पाटील, सेक्रेटरी दीपक निकम पाटील, योगेश पाटील, कुणाल अहिरे हे उपस्थित होते. प्रारंभी प्रतिमा पूजन झाल्यानंतर पाहुण्यांचा सत्कार करण्यात आला. रुची कुंभारकर आणि डॉक्टर सुनील ढिकले यांनी आयोजकांनी खेळाडूंना एक व्यासपीठ उपलब्ध करून दिलं असून त्यांनी खेळात करिअर करावे असे आवाहन केले.
नसतं, प्रत्येकाने त्याचा गेम दाखवायचा असतो. आणि ढिकले साहेब हे स्वतः चांगले खेळाडू होते. रुची भाऊने सांगितलं, त्यांनी राज्यस्तरीय, नॅशनल लेवलला कबड्डीचं प्रतिनिधित्व केलं होतं. त्यामुळे त्यांच्या जयंतीच्या निमित्तानं दीपकराव, तुम्ही खूप चांगला कार्यक्रम घेतलेला आहे, त्याबद्दल तुमच्या मनापासून आभार मानतो. तुम्ही मला बोलवलं त्याबद्दल तुमचे सगळ्यांचे मनापासून आभार मानतो. तुम्हाला सगळ्यांना खेळण्यासाठी खूप खूप शुभेच्छा देतो. तुम्ही विजयी व्हा अशा आशा इथं व्यक्त करतो आणि थांबतो.
या पंचवटीतल्या तपोभूमीमध्ये सहर्ष स्वागत करतो. खरं तर म्हणजे या ठिकाणी जेव्हा विद्यार्थी खेळताना बघत असतो, त्यावेळेस आम्हाला आमचे गुरुवर्य आदरणीय मार्गदर्शक स्वर्गीय उत्तमरावजी ढिकले साहेब यांची आठवण होते. कारण की मुलगा घडला पाहिजे, शालेय जीवनामध्ये त्यांनी शिक्षण घेण्याबरोबर त्याने त्याच्यात असलेले कलागुण याला वाव देऊन आणि आपल्यातले कलागुण हे आपण कुठंतरी खेळाच्या माध्यमातून सुद्धा त्या ठिकाणी आपल्यातले कलागुण या ठिकाणी प्रदर्शित केले पाहिजे अशी त्यांची कायम इच्छा असायची. कारण की ते सुद्धा एक स्पोर्टमॅन म्हणून होते, जरी राजकीय क्षेत्रामध्ये होते, राजकीय क्षेत्रामध्ये अनेक विभागामध्ये काम करत असताना त्यांना क्रीडा हा एक विभाग होता की ज्याची खूप आवड होती. आणि म्हणून ज्यावेळेस विद्यार्थी मुलं असतील त्यावेळेस ते आपल्या क्रीडांगणावर दिसत होते, तर त्यावेळेस त्यांना एक मनस्वी आनंद वाटायचा की आपली ही भविष्याची ही मोठी पिढी आहे, उद्या हेच मुलं या राज्यामध्ये जेव्हा राज्यात असेल, भारतभरात असेल, जेव्हा कुठं या नाशिक शहरातून घडून जातील त्यावेळेस कुठंतरी ते आपल्या परिवाराबरोबर या शहराचं सुद्धा नाव उज्ज्वल करतील अशी त्यांची इच्छा होती. आणि म्हणून आज या कार्यक्रमाला मी दरवर्षी येत असतो आणि एक मनस्वी आनंद लाभत असतो की या ठिकाणी दीपकजी निकम पाटील यांच्या माध्यमातून आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांच्या माध्यमातून एक सुंदर असा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला जातो.
स्पर्धेत जिल्ह्यातील 24 संघांनी सहभाग घेतला असून रोमहर्षक वातावरणात या स्पर्धेस सुरुवात झाली.
12 ते 14 वयोगटात ही स्पर्धा होत असल्याची माहिती दीपक पाटील यांनी दिली.
हा बहुमूल्य वेळ ज्यांनी दिला असे आमचे मार्गदर्शक डॉक्टर सुनीलभाऊ ढिकले, त्याचप्रमाणे उल्हासभाऊ धनोटे, रुचीभाऊ कुंभारकर, आनंदजी खरे, अशोकभाऊ कदम, सोमनाथजी वडजे व योगेशजी पाटील, त्याचप्रमाणे दीपक भाऊ पाटील यांचे मी या फाउंडेशनच्या वतीने या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे या स्पर्धेसाठी 28 संघांनी या ठिकाणी सहभाग नोंदवलेला आहे.
या प्रसंगी पाहुण्यांच्या उपस्थितीत नाणेफेक होऊन स्पर्धेचा श्रीगणेशा झाला. या प्रसंगी अविनाश वाघ, शैलेश रकिबे, ज्योती निकम पाटील, मनीषा काठे, सतीश बोरा, अंकुश सिंग, शशीभूषण सिंग, ऋषिकेश रसाळ उपस्थित होते. टोकियो ऑलिम्पिक निरीक्षक अशोक दुधारे यांच्या मार्गदर्शनाखाली या स्पर्धा होत आहेत. मनोहर गायकवाड, Disha News, नाशिक.